बातमी पालकमंत्रीपदासंदर्भात. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद सुटेना. गोगावलेंच्या पालकमंत्रीपदासाठी शिवसैनिकांनी साकडं घातलंय. शिवसेना आमदार भरत गोगावले यांच्या पालकमंत्रीपदावरून आता गोगावले यांच्या मंत्रिपदाचे किस्से समोर येत आहेत. गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं म्हणून शिवसैनिक साकडं घालतायत. रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती मिळाली होती. गोगावले हे पालकमंत्रीपदाच्या प्रतीक्षेत होते, त्यामुळे व्यथित झालेल्या कार्यकर्त्यांनी थेट देवाला साकडं घातलंय. रोह्यातील शिवसैनिकांनी गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी अष्टविनायक यात्रा काढली असून अष्टविनायकाच्या चरणी जाऊन ते गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी साकडं घालणार आहेत. त्यामुळे गोगावले यांच्या कार्यकर्त्यांना गणरायाचा आशीर्वाद मिळतो का हे पाहावं लागेल. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद अजूनही सुटत नाहीये.
शिवसेनेचे पदाधिकारी अष्टविनायक दर्शन करतोय आणि प्रत्येक अष्टविनायकातील प्रत्येक गणरायाजवळ आम्ही साकडं घालतोय आणि मागणं करतोय की रायगडचे आमचे सर्वांचे नेते आणि रायगड जिल्ह्याचा आमच्या शिवसेनेचा ढाण्यावाघ की भरतशेठ गोगावले जे मंत्री झाले त्यांना रायगडचे पालकमंत्री लवकरात लवकर व्हावे यासाठी मी रोहा तालुक्यातले सर्व शिवसैनिक प्रत्येक गणरायाचरणी प्रार्थना करतोय की लवकरात लवकर आमचे भरतशेठ हे पालकमंत्री व्हावेत यासाठी आम्ही सगळेजण रोह्यावरून आलो आहे आणि अष्टविनायक पूर्ण करून मगच आम्ही घरी जाणार आहोत.